श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकर बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पारायण काळामध्ये काय चुका करू नये ते व्हिडिओ ते बघणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण म्हणतो साधं भोळं पारायण असं म्हणतो आणि एकदम मोठ्या मोठ्या चुका करतो. तर मग त्यामुळे काय होतं, आपण कितीही पारायण केले तर आपल्याला त्याची फलश्रुती मिळत नाही ना, आपल्याला आपले कोणते कामं होत ना काहीच होत. मग आपल्याला काय वाटतं, मी इतके पारायण केले, मी इतके सेवा केली आणि माझे कामं झालं नाही, गुरुचरित्र मी इतके केले आणि झालं नाही काम, तर असं वाटतं. तर म्हणून आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये एक छोटासाच व्हिडिओ बनणार आहे पण महत्त्वाचा असणार आहे. तर व्हिडिओ आपण स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्यवस्थित बघा, लक्ष देऊन बघा, म्हणजे तुमच्याकडनं काही चुकी होणार नाही आणि मग तुम्ही व्यवस्थित पारायण कराल तर तुम्हाला त्याची फलश्रुती पण पूर्ण मिळेल आणि तुमचे कामं पण होतील. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहे की आपल्याकडनं गुरुचरित्र पारायण करताना काय चुका होऊ नये. हे बघा, आपण एक माणूस आहे, तर आपल्या माणसाकडनं चुका होत राहतात, परंतु आपल्याला काहीतरी कंट्रोल करणं गरजेचं आहे. आणि इतर वेळेला तर जाऊ द्या, परंतु पारायण काळामध्ये आपल्याला कंट्रोल करावं लागतं. आता कंट्रोल करायचं कशाचं कशाचं करायचं म्हणजे तुम्ही म्हणाल आता हे मोठं सांगते की काय ताई, मोठं नाही तर खरं असतं, छोटं असतं, परंतु ते गोष्ट आपल्यासाठी मोठीच असते. सर्वात प्रथम आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पारायण काळामध्ये आपल्याला कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाविषयी मनात वाईट विचार करायचे नाही, कोणाविषयी वाईट मनात विचार करायचे नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही. त्यानंतर कोणाला आपण काहीही म्हणजे कोणी आलं आपल्या घरी पारायण काळामध्ये, आपल्याकडे पारायण चालू आहे, कोणीही मागायला काही आलं, 7 दिवस काही कोणी पण काही मागायला आलं तर त्याला द्यायचं, त्याला हकलायचं नाही, कारण की दत्त महाराज कुठल्याही रूपामध्ये येत असतात. पारायण काळामध्ये दत्त महाराज हमखास येतात, तर कुठल्याही रूपात दत्त महाराज येतात. त्यामुळे आपल्याला पारायण काळामध्ये कुठलाही व्यक्ती काही मागायला आला तर त्याला द्यायचं, कारण की दत्त महाराज त्याच्या रूपात येतात आणि जेव्हा तो मागायला येतो तर ते आपल्या तुम्ही तो कदाचित पैसे मागेल, पीठ मागेल, अन्न मागेल, काही मागेल, तर तो कदाचित त्या रूपात आपले दुःख घ्यायला दत्त महाराज येत असतात. म्हणून आपण ह्या गोष्टी लक्षात ठेवायचं की या पारायण काळामध्ये जर कोणी आलं तर त्याला कधीही रिकामं पाठवायचं नाही, किंवा कोणी पाहुणे आले, कोणी शेजारी आलं तर कधी त्याला आपण निर्मुखी पाठवायचं नाही. कमीत कमी चहा, दूध हे तरी द्यायचं. तर असं आपल्याला पारायण काळात काढायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, परान्न खायचं नाही, आपण कोणाच्या घरचं पाणी सुद्धा घ्यायचं नाही. जेव्हा तुम्ही पारायण काळ करत असाल आणि कोणाच्या घरचं तुम्ही खाल्लं पिल्लं तर तुमच्या पारायणाचं सगळं पुण्य त्याला लागून जातं. मग तुमचे काही पारायण तुमच्या खात्यावर शून्य पारायण होता. आणि सप्ताह काळामध्ये आपल्याला माहिती आहे की लाखो जण पारायणाला बसतात आणि आपल्या केंद्राचा असा संकल्प असतो की सप्ताह काळामध्ये जेव्हा ते 8 वाजता, सकाळी 8 वाजता, 8 ते 10च्या काळामध्ये, 8 ते 10च्या पिरियडमध्ये जे काही पारायण होतं ते पूर्ण भारतात एकाच वेळेला होत असतं. आणि माऊलींचा असा संकल्प असतो की जेवढे जण पारायणाला बसणार आहे तर प्रत्येकाला तेवढ्या सगळ्या पारायणाचं पुण्य लागो. आणि बघा, प्रत्येक सप्त्यामध्ये 2.5-3 लाख लोक असतात, त्याहीपेक्षा 2, 2.5, 3 लाख लोक असतात, त्याहीपेक्षा जास्त पण असू शकतात. परंतु कधी कधी म्हणजे कोणी नोंदवत नाही बरेच जण, तर खूप जण पारायणाला बसतात, लाखोने पारायणाला बसतात आणि एवढे पारायण आपल्याकडनं होत असतात आणि तेवढ्या पारायणाचं आपल्याला पुण्य लागत असतं. आपण करतो एकच, पण आपल्याला 2 ते 2.5 लाख पारायणाचं पुण्य सप्ताहामध्ये लागत असतं. पण केव्हा तुमचं पारायण वाचणं 8 ते 10च्या दरम्यान असेल तर ते सामुदायिकमध्ये होत असतं. मग तुम्ही कधी समजा तुमच्या वेळेनुसार केलं तर तुम्हाला ते एकच पारायणाचं पुण्य लागतं, कारण की त्यावेळी तुम्ही फक्त एकटेच वाचत असतात. आणि 8 ते 10 पूर्ण भारतात एवढे जण वाचतात, त्यामुळे सगळ्यांची ऊर्जा तेवढी निर्माण होती, तेवढी ऊर्जा निर्माण होती आणि ती सगळ्यांना तेवढ्या सेवेचं पुण्य मिळत असतं. तर बघा, आता साधारण 2 लाख धरून घ्या आपण पारायण, 2 लाख जरी पारायण झालं तर आपले किती जन्म झाले तरी आपल्याला 2 लाख पारायण आपल्याकडनं होत नाही, होणारच नाही. 2 लाख पारायण करायला किती जन्म घ्यावा लागेल आपल्याला, तरी ते होणार नाही. आणि त्याशिवाय गुरुचरित्र लवकर होत नाही ती सेवा. फक्त हे केंद्रात आपल्याला माऊलींनी दिलेली आहे संधी, दादा माऊलींच्या वडिलांनी जे मोरे दादा त्यांनी दिलेली संधी म्हणून ते आपल्या त्या निमित्ताने होतंय. आता जर सप्ताह नसता तर आपल्याकडनं सुद्धा ते झालं नसतं. करू करू करत करत कित्येक वर्ष निघून गेले असते. असं झालं, असं 7 दिवस पाळायचे, त्यामुळे आपल्याला ते खूप टेन्शन येतं आणि ते झालं नसतं. परंतु आपल्याला माऊलींमुळे आणि त्यांच्या वडील जे आहे दादा परमपूज्य मोरे दादा यांच्यामुळे आपल्याला करायला मिळत आहे. आणि आपल्याला मग ह्या सप्त्यामध्ये अतिशय आपल्याला पारायण एवढा जर 2 लाख पारायणाचं पुण्य मिळत असेल तर अतिशय आपल्याला काटेकोरपणे आपल्याला नियम हे पाळायचे, परान्न खायचं नाही आणि हे कोणाला वाईट बोलायचं नाही, नाहीतर तुमचं पारायणाचं एवढे 2 लाख पारायणाचं पुण्य शून्य होऊन जातं. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला कटाक्षाने लक्षात घ्यायच्या आहे. आणि दुसरी गोष्ट, आणखी दुसरी गोष्ट, पारायण काळामध्ये कच्चा कांदा लसूण खायचा नाहीये, मसाल्याच्या गोष्टी खायच्या नाही. कारण की काय होतं, कच्चा कांदा लसूण याच्या हे असतं उष्ण असतात आणि याच्यामुळे आपला स्वभाव रागीट होतो आणि आपल्याला राग येतो. कच्चा कांदा लसूणने आपल्याला राग येत असतो, म्हणून आपल्याला ते खायला नाही सांगतात. बाकी आपल्याला खूप काही नियम नाही देत, पण साधं करा, पण काही असं पण नका करू का बिनधास्त सगळं चालू द्या, असं पण नका करू. तर मग कच्चा कांदा लसूण खाऊ नका. त्यानंतर ग्रंथ हातात उचलून घेऊ नका. ग्रंथ हा हलवायचाच नाही. ग्रंथ एकदा ठेवला की ठेवला, ग्रंथ हलवायचाच नाही. जेव्हा सांगत होती तेव्हाच ग्रंथ हलवायचा, तोपर्यंत हलवू नका. जर तुम्ही ग्रंथ उचलून घेतला, वाचन चालू आहे, समजा पहिला दुसरा दिवस झाले आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला वाचायला तुम्ही घेतला ग्रंथ उचलून, तर तुमचं पारायण खंड झालं, ग्रंथ उचलला की पारायण खंड होतं, मग तुमचं काय सांगा बरं, उपयोग नाही होत. म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, ह्या कटाक्षाने गोष्टी लक्षात घ्यायच्या. पारायण काळात ग्रंथ उचलायचा नाही, परान्न खायचं नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाचं वाईट मनात चिंतवायचं नाही. पारायण काळामध्ये फक्त आणि फक्त स्वामींचं, दत्त महाराजांचंच नामस्मरण करायचं. जितकं तुम्ही जास्त कराल तितके तुम्हाला पारायणाची फलश्रुती जास्त मिळेल. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. अतिशय छोटे होतं पण महत्त्वाचं होतं की पारायण काळामध्ये हे आपल्याकडनं होत नाही, सगळे होतं पण ह्या गोष्टी होत नाही. कोणाला व आपल्या घरातले सुद्धा पण आपल्या घरातले मुलं त्रास देतात तर आपण आपल्या मुलांवर पण चिडचिड करतो, मुलांना पण काय काय बोलतो, तर आपल्या मुलांना सुद्धा आपण जास्त राग राग करायचं नाही, त्यांना सुद्धा जास्त चिडचिड करायची नाही, कारण की पारायण काळामध्ये आपल्याला शांत मन ठेवायचं आहे. आणि ह्या गोष्टी जेव्हा आपण जास्त चिडचिड करतो तेव्हा आपली ऊर्जा कमी होत जाते. तर म्हणून आपल्याला सांगतात, माऊली सांगतात की पारायण काळामध्ये शांत मनाने सेवा करायची, चिडचिड करायची नाही. याच्यामुळे तुमची ऊर्जा कमी व्हायला नको, तुमच्यात ऊर्जा साठून राहायला पाहिजे. तुमच्यात जेवढी ऊर्जा जास्त राहील तेवढे तुमच्याकडनं सेवा जास्त होईल आणि त्याची तुम्हाला फलश्रुती जास्त मिळेल, पुण्य जास्त मिळेल. ह्या गोष्टी आहे म्हणून ह्या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहे. ह्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहे. काही झालं तरी ह्या गोष्टी आपल्याला पाळायचेच आहे, हे नियम आपल्याला पाळायचेच आहे. हे गोष्ट आपल्याला लक्षात घ्या. आणि काळं काही घालू नका, त्यानंतर काळं काही घालू नका आणि 12 ते 12:30 वाचू नका, एवढे आपल्याला नियम पाळायचे आहे. बाकी तर मागच्या व्हिडिओत सांगितलेले आहेत तेवढे फक्त पाळा. फक्त हे जे कटाक्षाने हे विशेष म्हणजे विशेष होते, हे आपल्याकडनं होत नाही, म्हणून हे मी याच्यासाठी वेगळे सेपरेट व्हिडिओ बनवली. आपण ही व्हिडिओ बघून नक्की हे आपण सगळे पथ्य पाळा. तर असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.